जय भीम.
जिंदगीला अत्तराचा, जिंदगीला अत्तराचा वास देऊन गेला.
क्या बात है, वाह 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 वाह.
जिंदगीला अत्तराचा वास देऊन गेला, संविधानात भीम माझा श्वास देऊन गेला.
अरे वा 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 वा.
संविधानात भीम माझा श्वास देऊन गेला. रचना सादर करण्यापूर्वी मी काही ओळी म्हणून दाखवतो. ओळी अशा आहेत की आपल्या भरकटलेल्या मित्रांसाठी बघा कशा आहेत की ऐका. उगाच मोकाट फिरण्यापेक्षा,
क्या बात, क्या बात है.
उगाच मोकाट फिरण्यापेक्षा घरात शांत बसलेले बरे.
वाह वाह वाह.
उगाच मोकाट फिरण्यापेक्षा घरात शांत बसलेले बरे, आणि लोकांना बेकार दिसण्यापेक्षा घरात भांडी घासलेले बरे. आणि लोकांना बेकार दिसण्यापेक्षा घरची भांडी घासलेले बरे.
क्या बात है.
दादा, श्रीमंती आव आणण्यापेक्षा,
वाह वाह वाह.
श्रीमंती आव आणण्यापेक्षा ओळख खरी दिसलेले बरे.
वाह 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 वाह.
श्रीमंती आव आणण्यापेक्षा ओळख खरी दिसलेले बरे, अन न्हाव्याची उधारी ठेवण्यापेक्षा घरात दाढीत असलेले बरे. आणि उगाच मोकाट फिरण्यापेक्षा घरात शांत बसलेले बरे. एक रचना घेतो आता बघा. आग होती व्यक्त झाली काळजाची,
वाह वाह.
आग होती व्यक्त झाली काळजाची, वेदना ही माय माझ्या लेखनाची, वेदना ही माय माझ्या लेखनाची.
वाह, अरे वाह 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 वाह.
स्वागताला भीत नाही संकटानं,
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
अरे स्वागताला भीत नाही संकटानं, एवढी केली तयारी मी मनाची, एवढी केली तयारी मी मनाची. मनगटाला एवढा ह्या जोर आहे, बाबासाहेबाचं रक्त आहे. मनगटाला एवढा ह्या जोर आहे, बांधते राखी बहीण दुश्मनाची, बांधते राखी बहीणच दुश्मनाची. मीपणाचा रोग इतका वाढला की, काही बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर.
मीपणाचा रोग इतका वाढला की, ढाल मी घेऊन आहे संयमांची, ढाल मी घेऊन आहे संयमांची. पुढचा शेर बघा कसा आहे. वागताना नम्र व्हावे एवढे की, हे घेऊन जायचे जाताना. वागताना नम्र व्हावे एवढे की, झोप उडली पाहिजे त्या निंदकांची. झोप उडली पाहिजे त्या निंदकांची.
Once more, once more, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
शेर कसा आहे की वागताना नम्र व्हावे एवढे की, वागताना नम्र व्हावे एवढे की, झोप उडली पाहिजे त्या निंदकांची. झोप उडली पाहिजे त्या निंदकांची. मी सुखाचा मार्ग माझा शोधताना, मी सुखाचा मार्ग माझा शोधताना, मी सुखाचा मार्ग माझा शोधताना, भेटली मज तत्व सारी गौतमाची. भेटली मज तत्व सारी गौतमाची. जय भीम.
क्या बात है, क्या बात है.
हृदयातले बोलून जा, काटाळते सांगून जा.
अरे वा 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 वा.
हृदयातले बोलून जा, काटाळते सांगून जा. जातीतला नाही सखा, जातीतला नाही सखा, हा डाग तू खोडून जा. हृदयातले बोलून जा. एक भरकटलेल्या मित्रांसाठी एक कविता, गझल बघा कशी आहे. झालं मित्रा, मित्र नावाची गझल बघा कशी आहे की भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा.
क्या बात है, क्या बात है.
भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा, मोजके खंबीर साथी पाळ मित्रा. भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. गडबड करू नका आता. गाव गाडा हाकण्यातच वेळ गेला, अरे गाव गाडा हाकण्यातच वेळ गेला, पोट आधी आपले सांभाळ मित्रा.
वा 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 वा.
भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. जाण रे तू कोण खोटे कोण मोठे, जाण रे तू कोण खोटे कोण मोठे, जास्त नाही जिंदगीला काळ मित्रा.
वा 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 वा.
भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. कोण नाही येत कामी संकटाला, अरे कोण नाही येत कामी संकटाला, तो तुझा रे घामाचा गाळ मित्रा.
क्या बात है.
भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. ध्यास घे तू अंबराला टेकण्याचा, ध्यास घे तू अंबराला टेकण्याचा, ठेंगणे वाटेल हे आभाळ मित्रा. भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. ध्यास घे तू अंबराला टेकण्याचा, ध्यास घे तू अंबराला टेकण्याचा, ठेंगणे वाटेल हे आभाळ मित्रा.
वा, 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 वा.
भामट्यांशी यारगिरी टाळ मित्रा. जय भीम, धन्यवाद.